नायगाव परिसरातील जाधव वस्ती प्रशालेत विद्यार्थ्यांसाठी खरेदी केलेल्या साऊंड सिस्टीमची रविवारी चोरी झाली. या प्रकरणी शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन परिपाठासाठी लोकवर्गणीतून विकत घेतलेल्या प्रशालेच्या ध्वनिक्षेपक आणि स्पीकर चोरीला गेल्याचा धक्कादायक प्रकार रविवारी औरंगाबाद जिल्ह्यातील नांदगाव परिसरात घडला आहे. नांदगाव शिऊर बंगला रस्त्यावर असणाऱ्या जाधव वस्ती प्रशालेत ही घटना घडली. जाधव वस्ती प्रशालेत विद्यार्थ्यांच्या परिपाठासाठी गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून हे ध्वनिक्षेपक यंत्र आणि स्पीकर खरेदी केले होते. शनिवारी आणि रविवारी शाळेला सुट्टी असल्यामुळे संधी साधून चोरांनी शाळेची खिडकी तोडून ध्वनिक्षेपक यंत्र घेऊन पोबारा केला. या प्रशालेचे शिक्षक जे के जाधव यांनी नेहमीप्रमाणे सकाळी शाळा उघडली असता घडलेला प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी शाळेच्या व्यवस्थापनाशी संपर्क साधला. या प्रकरणी शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिऊर पोलीस स्टेशनचे रज्जाक शेख करत आहेत.